Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. आपली Tense ची एक खूप इंटरेस्टिंग सिरीज सुरू आहे. यात आपण इंग्लिश बोलण्यासाठी सुद्धा कशा वाक्यरचना बनवायच्या, त्याचबरोबर लिखाण कौशल्यामध्ये आपल्याला जिथे गरज पडणार आहे तिथे वाक्यरचना बनवताना मदत व्हावी म्हणून ही Tense ची सिरीज मी एक वेगळ्या पद्धतीने फ्रेम केलेली आहे. आणि आपली प्रॅक्टिससुद्धा आपण करत आहे, म्हणजे फक्त विषय शिकवला आणि पुढे गेला असं नाही आहे, आपण त्या पद्धतीची प्रॅक्टिससुद्धा करून बघत आहे. आणि एक होमवर्क क्वेश्चनसुद्धा असतो शेवटी, तो सुद्धा तुम्हाला अटेम्प्ट करायचा आहे. म्हणजे जितकी तुम्ही जास्त प्रॅक्टिस कराल तितका तुम्हाला कॉन्फिडन्स येईल आणि हळूहळू तुम्हाला स्वतःहून इंटरेस्ट डेव्हलप होईल. वेगवेगळ्या वाक्यरचना बनवण्याचा तुम्ही स्वतःहून प्रयत्न कराल. आतापर्यंत कदाचित तो कॉन्फिडन्स तुम्हाला आलाही असेल, इथून पुढे सुद्धा तुम्हाला बऱ्याच नवीन गोष्टी शिकायला मिळतील. त्यामुळे लेक्चर्स रेग्युलरली फॉलो करा आणि पूर्ण बघत राहा. आजच्या लेक्चरमध्ये आता आपण परफेक्ट कंटिन्युअस पास्ट Tense बघणार आहे. त्या लेक्चरला सुरुवात करूया. जेव्हा आपण परफेक्ट कंटिन्युअस Tense वापरतो तिथे आपण दोन tenses चं कॉम्बिनेशन केलेलं असतं. परफेक्ट म्हणजे कृती पूर्ण झालेली आहे किंवा झालेली होती किंवा झालेली असेल अशा पद्धतीने तुम्हाला एक रेफरन्स मिळतो. त्याचबरोबर क्रिया पूर्ण झाल्यानंतर देखील काही काळासाठी चालू होती किंवा चालू आहे किंवा चालू असेल असं सांगायचं असतं, म्हणून आपण या पद्धतीने कॉम्बिनेशन करून Tense बनवलेला असतो. ठीक आहे, इथे तुम्ही परफेक्ट Tense आणि कंटिन्युअस Tense चं कॉम्बिनेशन करता. आणि हा जो Tense चा सबटाईप आहे हा आपण present tense मध्ये बघतो, पास्ट टेन्समध्ये बघतो आणि फ्युचर टेन्समध्ये सुद्धा हा आपल्याला अभ्यासायचा असतो. ठीक आहे, present tense मधला हा सबटाईप आपला ऑलरेडी शिकवून झालेला आहे. आज आपण पास्ट टेन्समधल्या वाक्यरचना कशा करायच्या असतात, त्यांचे अर्थ काय होतात हे सुद्धा बघूयात. सुरुवातीला समजून घेऊयात की जी मराठी वाक्य असणार आहेत त्यांच्या शेवटी कशा पद्धतीची क्रियापदं असू शकतील. जर आपण एखादी कृती करत आलेलो होतो, करत आलेले होते अशा पद्धतीने बोलतो, त्या ठिकाणी आपल्याला परफेक्ट कंटिन्युअस पास्ट Tense वापरायचा आहे. होते वापरलं त्यामुळे हा आहे पास्ट Tense. करत होतो किंवा ॲक्शन चालू होती, घडत होतं असं आपल्याला कंटिन्युटी दाखवायची असते, म्हणून तिथे कंटिन्युअस Tense पण येतो. आणि एखादी गोष्ट पूर्ण झालेली आहे हे आपल्याला सांगायचं असतं, तिथे आपण परफेक्ट Tense पण दाखवतो. ओके, असं हे सगळं एक कॉम्बिनेशन असतं. फॉर एक्झाम्पल इथे बघा, करत आलेली होती, सांगत आलेली होती, पोचत आलेला होता, तो धावत आलेला होता, सांगत आलेला होता. या पद्धतीने तुम्ही कुठलंही क्रियापद जे मराठी वाक्यांच्या शेवटी त, लेले, होते किंवा होता, होती हे वापरत असताना हा Tense वापरायचा आहे. ओके, आता आपण स्ट्रक्चर बघूयात. वाक्यरचना करत असताना आपल्याला सब्जेक्ट वापरावा लागतो. कोण कृती करत आहे आणि ती कृती कोणती हे आपल्याला व्हर्बमध्ये सांगायचं असतं. ठीक आहे, कोण कृती करतो तो आहे सब्जेक्ट, कोणती कृती करतो ते आहे व्हर्ब, ती कृती कोणावर घडते तो असतो ऑब्जेक्ट. आणि आता इथे खूप महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे क्रिया काही काळ पूर्ण झालेली होती आणि नंतरही ती चालू होती.
हे आपल्याला सांगायचं असतं. त्यामुळे ही कंटिन्युटी दाखवण्यासाठी आपल्याला सिन्स किंवा फॉर सारखे शब्द देखील वापरावे लागतात. म्हणजे कधीपासून ती क्रिया चालू होती, किती वेळासाठी चालू होती हे आपण बघत असतो. सिन्स आणि फॉर वापरण्याचे जे रूल्स आहेत ते आपण प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्समध्ये बघितलेले आहेत. आज अगदी थोडक्यात रिवाईज करूयात. जिथे आपल्याला स्टार्टिंग पॉईंट दिलेला असतो तिथे सिन्सचा वापर करायचा आणि जिथे आपल्याला ड्युरेशन दिलेलं असतं म्हणजे किती वेळासाठी ती गोष्ट घडली हे तुम्हाला समजतं, कालावधी तुम्हाला समजतो, तिथे फॉर वापरायचं असतं. ठीक आहे, म्हणजे 2010पासून, 2005पासून, एप्रिलपासून, जानेवारीपासून असं ज्यावेळेस तुम्ही फक्त पासून प्रत्यय वापरता तिथे तुम्ही सिन्स वापरणार. आणि 10 दिवसांसाठी, 15 दिवसांसाठी, 10 वर्षांसाठी असं ज्यावेळेस तुम्ही म्हणता तिथे तुम्ही फॉर हा शब्द वापरता. म्हणजे साठी हा प्रत्यय मराठी वाक्यांमध्ये असणार आहे. म्हणजे जे शब्द आपण वापरणार किती वेळापासून किती वेळासाठी, त्या पद्धतीने तुम्ही हे लक्षात ठेवू शकता. सिन्स कधी वापरायचं आणि फॉर कधी वापरायचं. ओके, हे डिस्कस करणं सुद्धा खूप महत्त्वाचं होतं, कारण हे वापरून आपण स्ट्रक्चर्स कसे बनवायचे ते आपल्याला समजतं. जे काही आपण सिन्स आणि फॉर वापरणार आहे त्यानंतर टाइम फ्रेज असणार आहे. ओके, आता परत एकदा एक गोष्ट सांगते. हे जे सेंटेन्सेस आहेत सिन्स आणि फॉर वापरलेले, हे आपण एक नॉर्मल वाक्यरचना बनवण्यासाठी म्हणजे एकच विधान असेल तर त्या ठिकाणी वापरणार. पण जर तुम्हाला क्लॉज टॉपिक असेल, म्हणजे क्लॉजेस जे आपण आतापर्यंत अभ्यासलेले आहेत इंग्लिशमध्ये, तिथे एक प्रधान वाक्य असतं, एक उपवाक्य असतं, तिथे सिन्सचा अर्थ वेगळा असतो, ते वेगळ्या पद्धतीने वापरावं लागतं. याबद्दल सुद्धा आपण आपल्या परफेक्ट कंटिन्युअस प्रेझेंट टेन्सच्या लेक्चर सिरीजमध्ये डिस्कशन केलेलं आहे. एकदा ते लेक्चर नक्की बघा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आय बटनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. आपण पॉझिटिव्ह वाक्य कसं बनवायचं बघितलं. सब्जेक्ट नंतर हॅड वापरणार, नंतर आपण बीन वापरणार आणि त्यानंतर V4 वापरणार. ओके, बीन हे ॲडिशनली आपल्याला वापरावं लागतं कारण आपल्याला या व्हर्बचा फॉर्म चेंज करायचा असतो. ओके, जर आपण फक्त हॅड वापरलं तर त्यानंतर कंपल्सरी V3 वापरावं लागतं, पण आपल्याला V4 वापरायचं आहे म्हणून त्यात आपल्याला बीन हे एक आणखीन एक हेल्पिंग वर्ब वापरावं लागतं. आणि इथे तुम्हाला कृती चालू होती, क्रिया चालू असण्याचा, कंटिन्युटी असल्याचा बोध होतो, म्हणून बीन हे एक हेल्पिंग वर्ब आपण वापरलेलं असतं. जर आपल्याला नकारार्थी वाक्य बनवायचं असेल तर सब्जेक्ट नंतर हॅड वापरायचं, नंतर नॉट वापरायचं, त्यानंतर बीन, वर्बचा ING form, since, for आणि ऑब्जेक्ट जे आपण वाक्य बनवलेलं आहे ते कंटिन्यू ठेवायचं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एरर डिटेक्शनमध्ये हे प्रश्न वारंवार आलेले दिसतात. नॉटची पोझिशन व्यवस्थित असली पाहिजे. हॅड नंतर नॉट वापरायचं आहे आणि सेम जस्टच्या बाबतीत सुद्धा असतं. हा सुद्धा शब्द वेगवेगळ्या परीक्षांमध्ये विचारलेला दिसतो. जस्टची पोझिशन चुकवलेली आहे आणि त्यावरती एररचे क्वेश्चन्स आलेले आहेत.
त्यामुळे नकारार्थी वाक्य ज्यावेळेस आपण बनवतो त्यावेळेस सुद्धा थोडीशी काळजी घ्यावी लागते. आपल्याला जर व्हर्बल क्वेश्चन बनवायचा असेल तर आपण त्या ठिकाणी हॅडनी सुरुवात करणार, नंतर सब्जेक्ट लिहिणार, बीन, व्हर्बचा ING form, object आणि सिन्स फॉरनुसार योग्य असेल ते प्रिपोजिशन आपण या ठिकाणी वापरणार. WH type question बनवायचा असेल तर आपल्याला त्या व्हर्बल क्वेश्चनच्या वाक्यरचनेच्या सुरुवातीला फक्त WH word add करायचं आहे, हे विसरू नका. त्यानंतर हॅड असेल, सब्जेक्ट, बीन, V4, object आणि गरज असेल म्हणजे जर आपण सिन्स when वगैरे विचारलं तर जिथे कुठे गरज आहे, वाक्याचा अर्थ काय आहे त्यानुसार सिन्स आणि फॉरचा वापर होत असतो. ओके, प्रश्न विचारताना ही काळजी आपल्याला व्यवस्थित घ्यावी लागेल. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट जी आपण नेहमी डिस्कस करतो, जर आपण सब्जेक्ट म्हणजेच कर्त्यालाच प्रश्न विचारला असेल, हुनी प्रश्न विचारला असेल तर या ठिकाणी सब्जेक्ट नाही येणार. जर व्हॉटनी प्रश्न विचारला तर या ठिकाणी ऑब्जेक्ट नाही येणार. ओके, आता आपण जे काही स्ट्रक्चर्स बघितले त्यानंतर लगेचच प्रॅक्टिस करून बघूयात. तो 2010 पासून पुण्यात राहत आलेला होता. आता हे मराठी वाक्य वाचताना मे बी तुम्हाला थोडंसं ऑड वाटेल, मात्र हे स्ट्रक्चर असं असायला पाहिजे. पण जनरली आपण बोलत असताना हा शब्द गाळून टाकतो, म्हणजे तो 2010 पासून पुण्यात राहत आलेला असं तर म्हणतो, किंवा मग तो 2010 पासून पुण्यात राहत होता. इथे तुम्हाला ती क्रिया कंटिन्यू होती हा बोध होतो, त्यामुळे ती कंटिन्युटी दाखवण्यासाठी तुम्हाला हा Tense वापरायचा आहे, म्हणजेच काय, perfect continuous past tense. Okay, याला आपण इंग्लिशमध्ये कसं ट्रान्सलेट करू शकतो? He had been living in Pune since 2010. इथे सिन्स आपण वापरलेला आहे कारण इथे आपल्याला स्टार्टिंग पॉईंट दिलेला आहे पण एंड पॉईंट काय नाही दिलेला, म्हणून आपण सिन्स वापरतोय. ओके, आणि जर हे वाक्य आपल्याला नकारार्थी करायचं असेल तर आपण म्हणणार he had not been living in Pune since 2010, म्हणजे तो पुण्यामध्ये 2010 पासून राहत आलेला नव्हता. ठीक आहे, नेक्स्ट आहे had he been living in Pune since 2010, म्हणजे तो 2010 पासून पुण्यात राहतोय का, हे वाक्य. ओके, हा आहे व्हर्बल क्वेश्चन. त्यानंतर जर WH type question बनवायचा असेल तर तो 2010 पासून कुठे राहत होता, अशा वाक्यांमध्ये तुम्हाला व्हेअरनी वाक्याची सुरुवात करावी लागेल. त्यानंतर हॅड बीन लिव्हिंग हे एकत्र वापरायचं, त्यानंतर सिन्स 2010 असं वापरू शकतो. जर तुम्हाला थोडं वेगळं वाक्य बनवायचं असेल म्हणजे तो कोणासोबत राहत होता तर तुम्ही विथ हुम सुद्धा वापरू शकता. ठीक आहे, आधीच्या लेक्चरमध्ये म्हणजे आपला जो परफेक्ट पास्ट टेन्सचा पार्ट होता त्यामध्ये आपण डिस्कस केलेलं की असे काही प्रिपोजिशन्स आहेत ते सुद्धा आपल्याला वाक्यामध्ये ॲड करावे लागतात जर आपण WH type question बनवणार असेल तर. आता हा जो Tense आहे परफेक्ट कंटिन्युअस Tense, हा लक्षात ठेवण्यासाठी किंवा हा आपल्याला ओळखता यावा किंवा वाक्य बनवत असताना आपल्याला समजावं त्यासाठीचे हे कीवर्ड्स आहेत, ते कोणकोणते आहेत बघा. Since, for, how long, all, throughout, all along हे शब्द असतील तर तिथे परफेक्ट कंटिन्युअस Tense येईल आणि याच कीवर्ड्सचा वापर आपण परफेक्ट कंटिन्युअस पास्ट Tense बनवताना सुद्धा करत असतो.
आता आपण हा Tense नक्की वापरायचा कधी ते बघूयात. इथे आपल्याला परफेक्ट ॲक्शन दाखवायची आहे, म्हणजेच काय, कृती पूर्ण झाली आणि त्यानंतर देखील ती क्रिया थोड्या वेळासाठी चालू होती पुढे, हे आपल्याला सांगायचे, त्यावेळेस आपण हा Tense वापरणार. हा रूल आपण व्यवस्थित बघूयात. भूतकाळातील ठराविक काळापासून क्रिया सुरू होऊन ती पुढे काही काळ चालू होती हे आपल्याला सांगायचे. म्हणजे काही काळ जो आहे ती क्रिया पूर्ण झाली, त्यानंतर देखील थोड्या काळासाठी ती चालू होती, त्यानंतर देखील ती ॲक्शन घडतच होती, ही आपल्याला कंटिन्युटी सुद्धा दाखवायची आहे, म्हणून आपण हा Tense वापरतो. आता एक एक्झाम्पल बघूयात आपण. She had been playing chess the whole day yesterday. तर या वाक्यामध्ये आपण काय सांगतोय, भूतकाळ आहे म्हणून येस्टरडे शब्द आला, ओके. पण काल ती दिवसभर चेस खेळतच होती हे आपल्याला सांगायचं आहे. म्हणजे तिने दिवसभरात काही वेळ खेळलं, त्यानंतर देखील ती खेळतच राहिली. इथे तुम्हाला ॲक्शन पूर्ण होऊन सुद्धा कंटिन्यू होतीच हे सांगायचं असतं. अशा ठिकाणी आपण काय वापरतो, perfect continuous past tense. Okay. आणि इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही आपली मराठी वाक्य असतील किंवा इन जनरल आपण जे काही बोलत आहोत ते सगळं भूतकाळातच होतं, हे मात्र कंपल्सरी आलं पाहिजे. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे, कधी वापरायचा पेक्षा आपण कसा वापरायचा किंवा कशा सिक्वेन्समध्ये वापरायचा हे बघूयात. कारण आपण ज्यावेळेस परफेक्ट कंटिन्युअस पास्ट Tense वापरतो तेव्हा फक्त या पद्धतीची एकच वाक्यरचना करून आपलं संभाषण कदाचित पूर्ण होऊ शकत नाही. आपल्याला तिथे वेळेसंबंधी काहीतरी माहिती द्यावी लागते. टाइम फ्रेजेस जे असतात ते आपण मेन्शन करत असतो बोलत असताना. अशा वेळी आपण एक कृती जी आहे ती परफेक्ट कंटिन्युअस पास्ट टेन्समध्ये दाखवायची, म्हणजे जी क्रिया काही काळासाठी पूर्ण होऊन त्यानंतरही घडत होती ती जी कृती असेल ती आपण परफेक्ट कंटिन्युअस पास्टमध्ये वापरायची. आणि जे आपण पुढे कधीपासून असं घडत होतं किंवा कधी झालं हे जेव्हा आपण सांगतो तिथे ते टाइम फ्रेज मेन्शन करणारं जे वाक्य असतं ती जी एक ॲक्शन आहे ती आपण सिम्पल पास्ट टेन्समध्ये वापरत असतो. ओके, एक एक्झाम्पल बघूयात, लगेचच सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. मी जर असं म्हटलं की तू जेव्हा आला तेव्हा मी ऑलरेडी 2 तासांपासून बसची वाट बघत थांबलेलो होतो, असं आपल्याला म्हणायचं आहे. म्हणजे बसची वाट बघत थांबण्याची जी क्रिया होती ती ऑलरेडी 2 तासांसाठी पूर्ण झालेली आणि त्यानंतरही ती क्रिया चालूच होती आणि तेव्हा मग आपल्याला भेटायला कोणीतरी आलं, असा एक सीन आहे संभाषणासाठी आपण तयार केलेला. मग तिथे आपण काय म्हणू शकतो की I had been waiting for the bus for 2 hours When you came. Okay, या वाक्यामध्ये आता आपण एक दोन महत्त्वाच्या गोष्टी हायलाईट करूयात. पहिलं तर जे आपलं स्ट्रक्चर आहे ते इथे परफेक्ट वापरलेलं आहे, हॅड नंतर बीनचा वापर आणि व्हर्बचं फोर्थ फॉर्म. ओके, त्यानंतर इथे आपण फॉर हा शब्द वापरलाय कारण आपण किती वेळासाठी ती क्रिया झाली, म्हणजे इथे किती वेळासाठी ती क्रिया झाली हे मेन्शन करतोय, त्यामुळे फॉर हा शब्द आपण वापरला. आणि हा जो दुसरा पार्ट आहे इथे बघा तुम्ही, when you केम म्हणजे जेव्हा तू आला, जेव्हा तू आला या ठिकाणी मराठी वाक्याच्या शेवटी काय आलेलं आहे, लाली लेलो, म्हणजे जेव्हा मी आले, जेव्हा तू आला, जेव्हा ते आलेले, अशा पद्धतीने तुम्ही ज्यावेळेस बोलता लाली लेलो, तिथे आपण कोणता Tense वापरतो, सिम्पल पास्ट Tense. ओके, आधीचे लेक्चर्स जर तुम्ही बघितले असतील तर तुम्हाला ही गोष्ट लगेच क्लिक झाली असती. जर तुम्ही आधीचे लेक्चर्स बघितले नसतील तर ही सिरीज पहिल्यापासून फॉलो करू शकता. सगळे जे काही Tense चे आपले लेक्चर्स आहेत आतापर्यंतचे पार्ट्स, ते तुम्हाला एका प्लेलिस्टमध्ये सिक्वेन्सनी बघायला मिळतील. त्यामुळे सुरुवातीपासून ही सिरीज फॉलो केली ना तर तुम्हाला निश्चितच इंटरेस्ट डेव्हलप होईल इंग्लिश बोलण्यामध्ये. खूप इंटरेस्टिंग आहे ही लँग्वेज, अजिबात घाबरण्याची गरज नाही. Okay, so back to the example. आपण काय म्हणत आहे की जेव्हा तू आला त्यावेळेस मी ऑलरेडी 2 तासांसाठी बसची वाट बघितलेली होती आणि त्यानंतर पण बघतच होतो. ओके, आपण बोलत असताना हे संभाषणामध्ये आपल्याला बऱ्याच वेळा अशा गोष्टी वापराव्या लागतात. म्हणजे जेव्हा तू आला तेव्हा मी हे करत बसलेलो होतो. मग याच वाक्यांमध्ये आपण एक ॲक्शन सिम्पल पास्टमध्ये दाखवतो आणि जी दुसरी ॲक्शन आहे ती आपण परफेक्ट कंटिन्युअस पास्टमध्ये दाखवतो. म्हणजे फक्त हेच वाक्य बनवलं आणि आपलं वाक्य अर्थपूर्ण झालं असं नाही, आपल्याला दुसऱ्या एखाद्या Tense ची म्हणजेच जो भूतकाळातच आहे ॲक्च्युली त्याचीसुद्धा हेल्प घ्यावी लागते. मी तुम्हाला आधी म्हटलं तसं आपण आत्तापर्यंत जे बेसिक बेसिक गोष्टी आहेत त्या शिकलेलो आहोत. आता थोडं ॲडव्हान्स लेवलकडे आपण अप्रोच करतोय. I hope तुम्हाला हा पॉईंट समजला असेल. खूप इंटरेस्टिंग गोष्ट आत्ता आपण डिस्कस केलेली आहे. अशा पद्धतीच्या क्वेश्चन्सची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. आता तुम्हाला मी एक होमवर्कसाठी सेंटेन्स दिलेला आहे, याची तुम्हाला चारही प्रकारे वाक्यरचना करून बघायची आहे. पॉझिटिव्ह वाक्य बनवा, म्हणजे हे जसंच्या तसं वाक्य तुम्ही इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करा. त्यानंतर असं झालं नाही असं सांगणारं एक वाक्य तुम्ही निगेटिव्हली बनवून बघा. त्याचबरोबर हे झालं का असं विचारण्यासाठी क्वेश्चन विचारून बघा, तो असेल व्हर्बल क्वेश्चन. आणि त्यानंतर कोण, कधी, कुठे, काय अशा पद्धतीचे सुद्धा प्रश्न बनवून बघा, म्हणजेच काय WH words वापरून क्वेश्चन्स बनवून बघा. ओके, सेंटेन्स आहे, घंटा वाजली तरीही मुले पेपर लिहित बसलेली होती. हा जर क्वेश्चन तुम्हाला डिफिकल्ट वाटत असेल तर मी एक हिंट देते तुम्हाला. इथे तुम्हाला सिम्पल पास्ट आणि परफेक्ट कंटिन्युअस पास्ट अशा दोन्ही वाक्यरचनांचा एकत्रितपणे अभ्यास करून मग हे वाक्य ट्रान्सलेट करायचं आहे. ओके, हा रूल मगाशी आपण डिस्कस केलेला आहे, त्यामुळे कुठली ॲक्शन कशी घडली हे तुम्हाला आता व्यवस्थित लिहिता आलं पाहिजे. तुमची जी उत्तरं आहेत ती तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता किंवा तुम्ही मला टेलिग्रामवरती सुद्धा तुमचे पर्सनल आन्सर्स पाठवू शकता. आत्तापर्यंत आपण जे काही क्वेश्चन्स डिस्कस केलेले आहेत ते तुम्हाला चूक आहेत का बरोबर आहेत, तुम्हाला हे सगळं जमतंय ना व्यवस्थित हे सुद्धा लक्षात येईल. त्यामुळे तुम्ही टेलिग्रामवरती सुद्धा तुमचे जे काही आन्सर्स आहेत ते मला पाठवू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपला जो टेलिग्राम चॅनल आहे Grammar Centre by Pragati Sutar, त्या चॅनलवरती गेल्यानंतर त्याच्या बायोमध्ये तुम्हाला पर्सनल चॅटसाठी ID available आहे. ओके, पर्सनल ID आहे @grammarcenterbypragatisutar. एकदम बेसिकपासून वाक्यरचना बनवत असताना आपण दोन महत्त्वाचे Tense पूर्ण केलेले आहेत, present tense आणि पास्ट Tense. आता आपला फक्त फ्युचर टेन्समधले जे काही सबटाईप्स आहेत त्यांचा अभ्यास राहिलेला आहे. आधीचे जे काही टेन्सचे आपण टाईप्स बघितले, रूल्स बघितले, हे तुम्हाला समजले असतील तर फ्युचर Tense समजायला खूप सोपं आहे, त्यात आपल्याला जास्त वेळ लागणारच नाही आहे. त्यामुळे आत्तापासून एक गोष्ट आता स्वतःला सांगायची की आपल्याला वाक्यरचना बनवता येतात, फक्त करून बघायचं आहे. स्वतःहून प्रॅक्टिस करा. जितके शब्द तुम्हाला दिवसभरात वापरायचे असतात, जितकी वाक्य तुम्ही वापरता ते सगळं तुम्ही इंग्लिशमध्ये आता बनवून बघा. ओके, म्हणजे तुम्हाला थोडाफार कॉन्फिडन्ससुद्धा येईल आणि तुम्ही जोपर्यंत प्रॅक्टिस करत नाही तोपर्यंत तुम्हाला रिझल्ट मिळत नाही. या लेक्चर सिरीजचा सगळ्यांना फायदा व्हावा म्हणून तुम्ही ही लेक्चर सिरीज जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही नवीन शिकायला मिळत असेल, व्हिडिओज आवडत असतील तर एक लाईक नक्की करा. भेटूयात आता पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.